तर आज बाळूच्या वाढदिवसानिमित्त पार्टी होती आणि पार्टीसाठी युनिट सांगितले बाळूनी आणि हे हे युनिट आमचं
जिरा जेवल्यावर तरी जमत. युनिट सांगितलं ना मी. हे काय युनिट?
पांढरी दारू.
हा
आमचं पेयचं म्हणजे हे असलं असतं पेयचं.
हा, ह्याला युनिट.
हे आहे ताक आणि मस्त पेय, एन्जॉय करा.
जाऊ दे, होते गिलास मला.
बरं मामा, मागाचा आणखी एक युनिट का बास.
ए
हे भर बोल, भर भर ना राव, भर माझ बोल मला
हे आमचं पेयचं असतं इथं. ए मला पॅक जास्त भर.
तुला पॅक जास्त भर.
मला
ह्याला भर, ह्याला भर, ह्याला भर, हे राक्षसाला भर.
हा, ह्याला भरलाय काय?
वा
अयो, हे ताक मस्त. आज पार्टी बाळूची आणि
नाही, युनिट
बाळूने आम्हाला मस्तपैकी पार्टी दिली आज.
ए ए पाणी टाकू का तुझ्यात?
टाका पान टाका <laughs> टाका टाका टाका, अ, भरा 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 भरा.
पाणी टाकू? अगे पाणी हो का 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 ही बाहेरची आहे हा, अमेरिकन मागवली बरं का.
भारी दारू काय ती?
भारी मधलं ते.
हा
भारी दारू ती.
हम्म.
हा, अमेरिकन मागवली, तिला दोन वर्ष लागते यायला.
हा बाबा बाबा, हा
हा
मिठा मिठा
ह्यात टाका, ह्यात टाका
बुकिंग आहे ती आधीच.
आज अगोदरच.
हा, बुक करून ठेवावं लागतं ते.
बरं बाळू, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा बोल. हा, धन्यवाद, thank you. अजून काही?
तुला तुझ्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
अजून काही?
तुझ्या आजच वाढदिवस आम्ही साजरे करावं.
जास्त सबस्क्रायबाला मन त्याला एखादी पोरगी बघा म्हणा.
हो हो, चालू आहे बघ ना,
हो आहे म्हणा,
चालू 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 आहे.
नक्कीच होईल, नक्कीच. आपल्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बाळूचं लग्न शंभर टक्के होईल. होय होय म्हणून
एखादी
हा, करायचं त्याचं लग्न, लग्न
हा
पोरगी असेल तर कोणी सांगा ना
करायचं बाबा त्याचं.
लवकरात लवकर होईल.
म्हणा, पोरगी असेल सांगा ना
पोरग एकदम सुशील आहे, चांगलं आहे,
पोरगी त्यांना त्यांना कुणाला जर व्हिडिओ बघितला खरंच त्याच्यापाशी पोरगी असली तर इथून त्याची प्रॉपर्टी बघून पोरगी द्या म्हणावं.
आमच्याकडे.
प्रॉपर्टी बी आहे आणि पोरग बी चांगलं आहे.
हो
हो, आणि आमच्या संपर्क साधा म्हणा.
आणि ह्यांचे नंबर साधा नव्वद बावीस
त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न.
नव्वद बावीस त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न या क्रमांकावर संपर्क साधा.
आणि डिस्टर्ब करू नका, विनाकारण फोन लावू नका म्हणा.
लावू नका. हां, जर असेल तरच फोन करा.
पोरगी असेल तरच फोन करा म्हणा. शंभर टक्के आम्ही तुमचा कॉल घेऊ म्हणा, शंभर टक्के.
बस मग काय अडचण नाही, शंभर टक्के ह्याच आठ दिवसात.
आणि आठ दिवसात झाला पाहिजे म्हणा. हो, हॅपी बर्थडे बाबू.
ओके.
सांगा दुसरं काही सांगा ना, ऑर्डर जेवायची.
हां सांगा. ए काय कर इकडे या. पन्नास तंदूर.
ए
काय
सांगू दिला
काय तुला काय अडचण आहे?
पन्नास
ऑर्डर ऑर्डर सांग ना.
तुला काय करायचं
आ, तू पैसे द्यायला काय?
मसाला पापडा आपलं नाही वाटत काय
तू पैसे द्यायला? ऐका, पन्नास तंदूर, दहा भाज्या, त्यानंतर हे ताकाचे हे आणा
हो काम
टाकत नाही अमेरिकन दारू.
बाटल्या बारा. आणि किती खातो मग?
किती बारा? अरे घरी न्यायचं नाही, न्यायचं ना आपल्याला जेवायचं इथं. तो का घरी पार्सल नेतो का सगळ्याला?
तुला काय करत बाकी? तुला काय घेऊन देणे पण आम चालू आहे ना.
कुणाला नाही नाही अजिबात नाही, कॅन्सल.
राईस आणा पाटी भरून,
दोन बरोबर
भात भात सांग ना, भात दहा किलो सांग ना.
पाटी भरून राईस आणा, दहा किलो भात.
काय करा, दोन मसाला पापडा ना, बाकी काय नका, बस उचला सगळं झालं जेवण.
ए यार तुला नेमकं पार्टी कोणाची, तुझी का ह्याची?
जेवण.
अरे तू सांग ना, तुला ऑर्डर काय सांगायची ते त्याला सांग ना मग.
ह्याला हे कायला मध्ये बोलवतोय रे?
तू तू जेवण कर म्हणा.
ए यार तू गपणार
अरे बाबा, ऊस गोड लागला खातो का मुळे रानबी खातो का?
तुला काय करत बाकीचं?
नाही नाही, अजिबात नाही, एक रुपया जमणार आहे.
ते अरे मालिक बहुत दिलदार है मगर चमचा परेशान है यार ये.
चमचा नाही, पैसे माझ्याकडून चालले तर
हा अरे मालिक भाऊ दिलदार रे, चमचा परेशान काय घोर रे.
पैसे आम्हाला जेब में चार तो काय चुत्या म्हणाला का?
तुला काय करायचं बाकीचं?
नाही नाही.
पैसे द्यायला काय?
कोण?
तू ग बस, मी सांगतो ऑर्डर.
बस.
सांग तुला काय सांगायचे,
नाही नाही, अजिबात नाही.
मी ऑर्डर सांगतो बरोबर.
सांग.
अ इकडे या.
सांगू दे त्याला काय सांगायचे.
एक भाजी घ्या फक्त.
गप बस, खलास, मी सांगतो ऑर्डर.
नाही नाही, खलास नाही, एकच भाजी.
सांगू दे त्याला काय सांगायचे.